शिरुरमध्ये रात्रभर दमदार पाऊस झालेला आहे. शेतांना तळ्याचं स्वरूप आलंय. शेतीचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. बळीराजा आता संकटात पुन्हा सापडलाय. नुकसानग्रस्त शेतातून आपण पाहतोय सध्या शेतांना तळ्याचं स्वरूप आलेलं आहे आणि सर्वत्र आता राज्यामध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे आणि याच मुसळधार पावसामुळे रस्त्यांवर पाणीच पाणी साचलेलं आहे. त्याचबरोबर पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. काही ठिकाणी गावांचा संपर्क सुद्धा तुटलेला आहे. सतर्क राहण्याचा इशारा आवाहन करण्यात येत आहे. गरज असल्यास बाहेर पडा असं प्रशासनाच्या वतीनं वारंवार आवाहन करण्यात येत आहे. शिरूरमध्ये सुद्धा रात्रभर दमदार पावसानं हजेरी लावली आहे. शेतांना तळ्याचं स्वरूप आलंय. शेतीचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. बळीराजा पुन्हा एकदा संकटात सापडलेला पाहायला मिळतोय. या आधीच अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली होती आणि याच अवकाळी पावसामुळे शेती पिकांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं पाहायला मिळालं होतं. जीवितहानी सुद्धा झालेली पाहायला मिळत होती. शेतकरी हवालदिल झालेला पाहायला मिळत होता. आता पुन्हा एकदा मुसळधार पावसानं हजेरी लावली आणि याच मुसळधार पावसामुळे शेतीचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय.
राज्य राज्यात अवकाळी पावसाने अर्थात मान्सूनपूर्व पावसानं जोरदार हजेरी करत या ठिकाणी बॅटिंग चालू केली आहे आणि पुणे उत्तर पुणे जिल्ह्यातल्या शिरूर, आंबेगाव, त्याचप्रमाणे खेड असेल या तालुक्यांना अक्षरशः अवकाळी पावसाने झोडपलेलं आहे. आपण प्रत्यक्ष पाहू शकता की या ठिकाणातून भरपूर असा पाऊस पडल्यामुळे शेतात असणाऱ्या तरकारी पिकांमध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण पाहिलं तर ओढे नाले त्याचप्रमाणे रस्ते अक्षरशः ओसांडून वाहत आहे आणि या पावसामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतमालासह या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची मोठी नुकसान झालेली आपण पाहतोय. प्रत्यक्ष आपण या ठिकाणी पावसातून या ठिकाणी थेट आढावा घेतोय. या ठिकाणी शिरूर तालुका असेल, आंबेगाव असेल, जुन्नर तालुका असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस झालाय. गावात गावांमध्ये असणाऱ्या रस्त्यांमध्ये ओसांडून पुरासारखं पाण्याची परिस्थिती या ठिकाणी आहे आणि या पावसाचं खरं तर अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये हा नुकसानकारक पाऊस असल्यानं या ठिकाणी शेतकऱ्यांची चिंता मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. या अवकाळी पावसानं खऱ्या अर्थानं माणसाचं जीवन खरं तर जनजीवन हे विस्कळीत केलेलं आहे. अशा या मान्सून पावसाची खरं तर माणसाला आता तिटकारा आल्याचं पाहायला मिळालेलं आहे. अमोल दरेकर, Jai Maharashtra, शिरूर, पुणे.